10-10 हजार रुपयाचे किमान 25,000 शेअर्स त्या कारखान्याने घेतले, म्हणजे किती? 25,000, 250 कोटी अथवा कारखाना 300 कोटीचा. माझ्यासारख्या साध्या शेतकऱ्याचं तुला चार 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 40-40 हजार रुपये येत नाही. गुजरातचे बिबटे येऊन बसले तसे तू गंगाखेडच्या बिबट्यावर येऊन बसला. ते गुजरातचे बिबटे महाराष्ट्रात येऊन या शेतकऱ्याला कष्ट करायला खायले. आज तू आमच्या परभणी जिल्ह्यातल्या आणि आमच्या गंगाखेड मधल्या शेतकऱ्याला खायला, हे माणसं खाणारे अवलाद, ही माणसं खाणारी अवलाद जर आम्हाला भेडू घालीत असेल प्रशासनाला पुरी कर, तर या ठिकाणी सांगतो, हा गोडाकाठचा वाघ आहे, हा भेडाचा वाघ नाही. इथं होऊन जाऊ दे, इथं गोळीबार कर, इथं लाठीचार्ज कर, हा वाघ इथून हटणार नाही. हा अधिकार आणि हक्क घेण्याशिवाय हा माणूस, हा शेतकरी इथून हटणार नाही.
3000 रुपये पहिली उचल मिळालेच पाहिजे. 4000 रुपये आर्थिक दर मिळालाच पाहिजे. कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही. तुम्ही जर आमदाराचे फरकरी होणार असाल आणि सांगत असाल की तुमच्या गंगाखेड शुगरनं शेतकऱ्यावर उपकार केला, ज्या दिवशी आम्ही 11 तारखेला SDS सोबत बैठकीला बसलो तर त्या निर्लज्ज PRO आम्हाला सांगितलं की आम्ही शेतकऱ्यावर उपकार केले. आणि काय उपकार केले तू शेतकऱ्यावर? मग आम्ही दुष्काळात ऊस नेला, मग आम्ही सुतळीला बाजून ऊस नेला. अरे हराम करांनो, या जिल्ह्यातल्या आणि परिसरातल्या 24,000 शेतकऱ्याच्या नावावर तुम्ही बोगस कर्ज उचललंय. आज आम्हाला साधा मोबाईल.
पाठीला लेकरं बांधून ते ऊस तोडतात, अशा कष्टकरी कामगारांचे पैसे तुम्ही बुडवण्याचं पाप केलं आहे. आणि तुम्ही आम्हाला उपकाराची बाजू सांगायला कोण तो PR लखपती, त्याला येऊ द्या इथं, आम्ही बोलू त्याला, आम्ही सांगू. मी सगळ्या चिठ्ठ्या आणलाय या ठिकाणी. इन्सॉल्व्हन्सी अँड बँकरप्सी ऍक्ट अंतर्गत या कारखान्यानं ज्या शेतकऱ्यांना बुडवण्याचं काम केलंय तो सगळा चिठ्ठा मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, या ठिकाणी आमचा तुमचा आणि आमचा काही हेवा दावा नाहीये, तुमचं आणि आमचं काही भांडण नाहीये. आम्ही आमचा हक्क मागण्यासाठी या ठिकाणी आलेलो. आम्हाला काही राजकारण करायचं नाहीये, आम्हाला काही तुमच्या उकरून काढायचं नाहीत काळ्या बिळा. पण जर तुम्ही आम्हाला उकरून काढायला जर भाग पाडलं तर आम्हाला आमच्याकडे सगळे रेकॉर्ड आहे.
आम्हाला माहित आहे की 10-10 हजार रुपयाचे किमान 25,000 शेअर्स त्या कारखान्याने घेतले. म्हणजे किती? 25,000, 250 कोटी अथवा कारखाना 300 कोटीचा. माझ्यासारख्या साध्या शेतकऱ्यानं तुला चार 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 40-40 हजार रुपये येत नाही. काय बाबा, लाल पावती एक दे, लाल पावती मला काय दिलं नाही त्यानं. आणि ह्या कारखान्याची जर किंमत केली तर जाऊ द्या, जाऊ द्या, ऑटो जाऊ द्या, पेशंट आहे, जाऊ द्या, पेशंट जाऊ द्या. शेतकऱ्यांच्या मालकीचा कारखाना आहे, पण तो जसं ते गुजरातचे बिबटे येऊन बसले तसं तो गंगाखेडच्या बिबट्यावर येऊन बसला. ते गुजरातचे बिबटे महाराष्ट्रात येऊन या शेतकऱ्याला कष्ट करायला खायले आणि तू आमच्या परभणी जिल्ह्यातल्या आणि आमच्या गंगाखेड मधल्या शेतकऱ्याला खायला, हे माणसं खाणारे अवलाद, ही माणसं खाणारी अवलाद जर आम्हाला भेडू घालीत असेल प्रशासनाला पुरी करून, तर या ठिकाणी सांगतो, हा गोडाघाटचा वाघ आहे, हा भेडाचा वाघ नाही. इथं होऊन जाऊ दे, इथं गोळीबार कर, इथं लाठीचार्ज कर, हा वाघ इथून हटणार नाही. हा अधिकार आणि हक्क घेण्याशिवाय हा माणूस, हा शेतकरी इथून हटणार नाही. मित्रांनो, आपल्याला आपला हक्क आणि अधिकार घेतल्याशिवाय इथून ठामपणे हलायचं नाही. एवढा प्रेम करून थांबू. इन्कलाब जिंदाबाद, लाल सलाम.
आमची जरा प्रशासनाला विनंती आहे, आम्ही अतिशय समस्या मार्गाने
जमलं का?
प्रशासनाला सुद्धा आमची विनंती आहे
रक्त उठावं लागेल ना.
की जर शेतकरी आणि ॲम्ब्युलन्स असेल, ॲम्ब्युलन्स असेल तर आम्ही सोडू, पण जर बहाणा करणार असेल, पेशंटच्या नावाने बहाणा करणार असेल तर आम्ही जरा कोठे आमची विनंती आहे. आमच्या विनंती आहे.